नमस्कार मित्रांनो, आकाश चला काही नवं शिकू या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, बहुत दिवसानंतर मी आज व्हिडिओ अपलोड करत आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ अपलोड करणे म्हणजे हा की तुम्ही कित्येकदा ऐकले असणार की तेलुगूमध्ये मीरू, नुवू, निवू हे शब्द वापरले जातात. तर या शब्दांना कोणासाठी, कधी व केव्हा वापरायचं हे आज आपण शिकूया. आणि मित्रांनो, माझ्या मागे जर तुम्ही बघणार तर हे शेती आहे आणि या शेतीला तेलुगूमध्ये काय म्हणतात हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघूया. तर नमस्कार मित्रांनो, आकाश चला काही नवं शिकू या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण शिकूया की आपण किंवा तू, नीवू किंवा नुवू, तुम्ही, मीरू किंवा तमरू या शब्दांचा उपयोग तेलुगू बोलताना केव्हा, कधी व कुणासाठी करायचा. जसं उदाहरणामध्ये सांगतो मित्रांनो, तू याला तेलुगूमध्ये म्हणतात नीवू किंवा नुवू. तू, नीवू, नुवू हे शब्द तेलुगूमध्ये लहान मुलांसाठी किंवा नोकरांसाठी वापरले जाते. నీవు, నువ్వు అనే పదాలను తెలుగులో పిల్లలకు లేదా సేవకులకు ఉపయోగిస్తారు. तर मित्रांनो, दुसरं उदाहरण आहे आपण. याला पण नीवू, नुवू हे शब्द तेलुगूमध्ये मित्रांना किंवा आपल्याबरोबर सहकार्य करणाऱ्या इत्यादी लोकांसाठी वापरले जाते. त्याला तेलुगूमध्ये म्हणतात నీవు, నువ్వు తెలుగులో స్నేహితులు లేదా మీతో సహకరించే వ్యక్తులు కోసం ఉపయోగిస్తారు. जसं तिसरं उदाहरण आहे मित्रांनो, तुम्ही या शब्दाला आदर दाखवण्यासाठी वापरले जाते. त्याला तेलुगूमध्ये म्हणतात तमरू किंवा मीरू. तुम्ही आदर दाखवण्यासाठी किंवा तुमच्यापेक्षा मोठ्या व्यक्तीसाठी तेलुगूमध्ये तमरू किंवा मीरू शब्द वापरतात. తమరు, మీరు తెలుగులో గౌరవం లేదా మీకంటే పెద్దవారి కోసం ఉపయోగిస్తారు. तर मित्रांनो, यातील आपण काही शब्द घेऊन एक पूर्ण वाक्य तयार करू. जसं तू कर, याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो नुवू चेयी. तू कर, नुवू चेयी. तर मित्रांनो, दुसरं उदाहरण आहे तू बघ, याला तेलुगूमध्ये म्हणतात नुवू चुडू. तू बघ याला तेलुगूमध्ये म्हणतात नुवू चुडू. तर मित्रांनो, तिसरं उदाहरण आहे तुम्ही वाचा, याला तेलुगूमध्ये म्हणतात मीरू चदवंडी. तुम्ही वाचा याला तेलुगूमध्ये म्हणतात मीरू चदवंडी.